बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात वानखेड येथे आई जगदंबा देवीचा यात्रोत्सव भक्ती आणि उत्साहात साजरा झाला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत दर्शन, रथोत्सव, दहीहंडी आणि भव्य Mahaprasad वितरण पार पडले. बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे पौष महिन्यानिमित्त दरवर्षी भरवला जाणारा आई जगदंबा देवीचा यात्रोत्सव यंदाही भक्तिभावात आणि उत्साहात साजरा झाला. यात्रोत्सवाच्या निमित्ताने वानखेड परिसरात अक्षरशः भक्तांचा जनसागर उसळला होता. पहाटेपासूनच देवीच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. यात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी देवीच्या मंदिरात पारंपरिक धार्मिक विधी, अभिषेक, आरती आणि दहीहंडीचा सोहळा मोठ्या श्रद्धेने पार पडला. यासोबतच रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दूरदूरच्या गावातून आलेल्या भाविकांनी आई जगदंबा देवीचे दर्शन घेत आपल्या नवस्फूर्तीची प्रार्थना केली. या यात्रोत्सवाचे विशेष आकर्षण ठरले ते भव्य Mahaprasad वितरण. यावर्षी तब्बल सत्तर क्विंटल पोळी आणि पंधरा क्विंटल उडद डाळीचा Mahaprasad तयार करण्यात आला. भाविकांना शिस्तबद्ध रांगांमधून सुव्यवस्थित पद्धतीने महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आल्याने कोणतीही गडबड झाली नाही. श्रद्धा, सेवा आणि एकोप्याचे दर्शन घडवणाऱ्या या यात्रोत्सवामुळे संपूर्ण वानखेड परिसर भक्तिरसात न्हावून निघाला असून भाविकांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला आहे.
यात्रेदरम्यान पहिल्या दिवशी देवीची मूर्तींची पूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते व दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम व त्यानंतर दोन ते तीन दिवस यात्रा महोत्सव सुरू राहतो. दरम्यान वानखेड गावकरी तसेच पंचक्रोशीतील इतर सर्व सेवाकऱ्यांनी येऊन इथे आज सेवा प्रदान केली व वानखेड येथील विविध स्वयंसेवक गटांनी सुद्धा आज दिवसभर इथे श्रमदान केले. त्याबद्दल मी संस्थांच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.